अ, मी आज आजची जी पत्रकार परिषद आहे ती आज आमच्या आमच्या कोकणचे भाग्यविधाते सन्माननीय नारायणराव राणेसाहेब यांचा काल झालेला विजय या निमित्ताने आहे. आमच्या या पत्रकार परिषदेमध्ये आमच्या शहराचे नेते सन्माननीय सुधीरजी आडिवरेकर साहेब, केतनजी आजगावकर साहेब, तसे अमितजी परब आहेत. आजची पत्रकार परिषद ही सन्माननीय राणेसाहेबांचा विजय आणि आमच्या कोकणी जनतेने आमच्या राणेसाहेबांवर ठेवलेला विश्वास याकरिता आहे. सिंधुदुर्ग जिल्हा आणि रत्नागिरी जिल्हा या दोन्ही जिल्ह्याने राणेसाहेबांना भरभरून मतदान केल्याबद्दल एक महाराष्ट्र राज्याचा युवा मोर्चाचा नेतृत्व म्हणून मी आजची ही पत्रकार परिषद घेत आहे. आज आमचा आनंदाचा उत्सव आहे, दिवस आहे. आम्ही संपूर्ण कालपासनं सगळी मंडळी आनंदामध्ये आहोत. संपूर्ण कोकणातील जनता आनंदात आहे. कित्येक वर्षानंतर भारतीय जनता पक्षाचं कमळ हे चिन्ह आमच्या या मतदारसंघामध्ये आलंय आणि जो सुकून म्हणतात, जे समाधान म्हणतात, ते आमच्या या मतदारसंघामध्ये आलेलं आहे. आज राणेसाहेबांचा विजय हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी केलेल्या मेहनतीचं फळ आणि फळाचं वटवृक्षामध्ये जे काय रोपण झालं ते काल झालं आणि राणेसाहेबांना चांगलं मताधिक्य हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मिळाले. मला वाटतं प्रत्येक बूथ प्रमुखापासून संपूर्ण कार्यकर्त्यांच्या फळीमुळे, विशेष करून जो तळागाळामध्ये बूथवर बसतो, गावामध्ये घराघरात जातो, अशा प्रकारच्या कार्यकर्त्यांमुळे हा विजय संपन्न झालेला आहे. सगळे कार्यकर्ते जोमाने पेटून उठले. अनेक वर्षानंतर आपल्या हक्काचा खासदार आम्हाला मिळालेला आहे. मला आठवतंय, आम्ही खूप कमी वयाचे होतो. दोन हजार चौदामध्ये सन्माननीय निलेशजी राणे साहेबांचा पराभव झाला. दोन हजार एकोणीसमध्ये निलेशजी राणे साहेबांचा पुन्हा पराभव झाला. कुडाळमध्ये सन्माननीय राणे साहेबांचा पराभव झाला. असे अनेक पराभव पाहून पाहून माझ्यासारखा एखादा छोटासा कार्यकर्ता रस्त्यावर बसून रडत होता. ही खरी परिस्थिती आहे. आज कोकणी जनतेला परत आमचा सन्मान झालेला आहे. कोकणी जनतेचा नेतृत्व दिल्लीमध्ये पुन्हा देशातली सगळ्यात मोठं सभागृह पार्लमेंटमध्ये, लोकसभेमध्ये राणेसाहेब पुन्हा गेले. याबद्दल मी सगळ्या जनतेला हात जोडून खूप धन्यवाद मानतो, कारण अशा प्रकारचं विजय मिळणं ही काळाची गरज होती आणि ती काल आमचा विजय आम्हाला संपन्न झालेला आहे.
कुठे कमी मतं पडली आणि कुठे जास्त मतं पडली हे पाहण्यापेक्षा राणे साहेबांचा विजय झाला म्हणजे कोकणमध्ये पुन्हा कमळ फुललं आणि सन्माननीय नरेंद्रभाई मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना राणे साहेब पुन्हा एकदा मंत्री होतील. राणे साहेब हे आमचे वडील आहेत. राणे साहेब हे आमचं इथलं गोरगरीब जनतेचे नेते आहेत. त्यामुळे आज पुन्हा राणे साहेब दिल्लीमध्ये जातात हे पाहून आमच्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्त्यांना आनंद झालेला आहे. फक्त आनंदच नाही तर मला वाटतं राणे साहेब मागील दोन वर्षामध्ये इंडस्ट्री उद्योग मंत्री असल्यानंतर त्यांनी अनेक उपक्रम हाती घेतले होते. असं म्हटलं जातं की उपक्रम हाती घेतले म्हणजे त्याला एक दोन वर्ष जातात, मग ते पूर्ण करण्यासाठी पुढील पाच वर्ष जातात. आणि मला वाटतं रामेश्वर परमेश्वर या देवदेवतांनी पुन्हा एकदा राणे साहेबांना मंत्री केलं आणि पुन्हा राणे साहेबांनी हे सगळे उद्योगधंदे पुढे तडीस नेऊन पूर्ण केले. या कोकण बेल्टमध्ये समुद्रकिनारा आहे, आंबोलीसारखं चांगलं पर्यटन स्थळ आहे. मला वाटतं सिंधुदुर्गपासून एका टोकापासून ते रायगडच्या एका टोकापर्यंत संपूर्ण बेल्ट हा राणे साहेबांच्या मतदारसंघामध्ये येतोय आणि या ठिकाणी चांगली चांगली फाईव्ह स्टार पंचतारांकित हॉटेल्स येतील, इथे उद्योग तयार होतील, इथे इंडस्ट्री तयार होतील, आडाळीसारखे चांगले उद्योग एम I D C तयार होतील. यासाठी कदाचित परमेश्वराने पुन्हा एकदा राणे साहेबांना चान्स दिला असावा. सर्वसामान्य जनतेच्या अपेक्षा खूप मोठ्या आहेत, आम्ही ते सांगण्याएवढे मोठे नाही आहोत नाही आहोत, परंतु राणे साहेबांच्या माध्यमातून अनेक प्रकल्प या कोकणामध्ये नक्की लवकरात लवकर पूर्ण होतील. मला वाटतं आम्ही लहान असताना चिपी एअरपोर्टसारखं नाव ऐकलेलं होतं, पण ते एअरपोर्ट त्यांनी सुरुवात करून दाखवलं. अशा प्रकारचे अनेक उद्योग राणेसाहेब आणतील अशी आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना अपेक्षा आहे. याकरिता ही आजची पत्रकार परिषद आहे. मला असं वाटतंय की आताच्या येणाऱ्या युगामध्ये आज उद्योगधंदे मुंबई पुण्यामध्ये न जाता या ठिकाणी चालू होण्यासाठी आम्ही राणे साहेबांना बऱ्यापैकी सर्व कार्यकर्ते पुन्हा एकदा साकडं घालू की साहेब आमचे हे उद्योग सगळे तुम्ही पुन्हा देश लेवलवरनं आमच्या कोकणामध्ये आणावे, इंडस्ट्रीज आणावे, चांगले उद्योग आणावे, जेणेकरून आमच्या बारावी आणि पंधरावी झाल्यानंतर जी मुलं शिक्षणाला बाहेर जातात किंवा पोटापाण्यासाठी बाहेर जातात ती थांबावी. त्यामुळे आज आनंदाचा दिवस आहे. आम्ही मिठाई वाटून सगळीकडे साजरा केला आहे, सावंतवाडी शहरामध्ये केला आहे, वेंगुर्ल्यामध्ये पण केला आहे, दोडामार्गला केला आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यात केला आहे, रत्नागिरीत केला आहे. आणि येणाऱ्या संपूर्ण पुढील सर्व इलेक्शन भारतीय जनता पक्ष चांगलं जोमाने काम करतील अशी आशा आहे आणि पुढील सगळी इलेक्शन अशीच भारतीय जनता पक्षाची सगळी मंडळी जिंकतील अशी मी आशा बाळगतो. आणि आजच्या या संपूर्ण इलेक्शनचे खरोखर किंग मेकर जर असतील तर मी ठरवणारा मोठा कोण नाही, परंतु सर्वसामान्य जनतेला माहिती आहे की भारतीय जनता पक्षाचे कोकणचे नेते आणि महाराष्ट्राचे नेते सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री साहेब, त्याचप्रमाणे सन्माननीय निलेशजी राणे साहेब आणि सन्माननीय नितेशजी राणे साहेब, या तिघांनाही मी धन्यवाद मानतो. कारण एक नेतृत्व असून चालत नाही, पण त्याच्या मागे जे किंग मेकर लागतात त्यापैकी ही आमची मंडळी सगळी आहेत. आणि स सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेबांनी मला वाटतं कोकणची जबाबदारी होती. पालघरमधील आमची सीट नक्कीच त्यांनी काढली, त्यांनी खूप चांगलं नियोजन केलं. ठाण्यामधली सीट सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या एरियातील आज विजय झाला. त्याचप्रमाणे रायगडमधील सीटसुद्धा आमचा विजय झाला. त्यानंतर सिंधुदुर्ग रत्नागिरीचा विजय झाला. मला वाटतं चार ते पाच सीट आमच्या नियु नियुक्त झाल्या, निवडून आल्या. त्यामुळे मी धन्यवाद मानतोय चव्हाण साहेबांचे, निलेशजी राणे साहेबांचे आणि नितेशजी राणे साहेबांचे. कारण उत्तम नियोजन हे रत्नागिरीमध्ये आमची कोणतीही फळी नसताना त्या ठिकाणी तयार केली. कारण रत्नागिरीमध्ये काही वर्षापूर्वी आमचं चिन्ह लोकांपर्यंत पोचलं नव्हतं, परंतु घर टू घर कसं चिन्ह पोचेल हे नियोजन सगळ्या आमच्या मंडळींनी केलं आणि आमचे राणे साहेब विजयी झाले. आम्ही खूप लहान असल्यापासून राणे साहेबांना पाहतोय, आमच्यासारखी अनेक मंडळी पाहते की राणे साहेबांचं नाव हे दिल्लीपर्यंत.